नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला, चॅनलला आणि लाईक करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही होऊन राहिले तर आता बघा, अवकाळी पाणी आलेला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो की आपला गहू उभा होईल म्हणून, असा उकड उकड उभा होईल म्हणून, कारण की जो श्रीराम 111 आपला गहू पडला होता अवकाळी पाण्यानं, तो आता पहा कसा दिसते, उभा झालेला दिसते. कारण की त्याच्यात वजन नव्हतं शेतकरी मित्रांनो, कारण की नुकतेच जीव पडले होते आणि थोडा दाणा मोठा झालेला होता, कारण की हलका होता म्हणून तो उभा होऊन राहिला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल हे बघा, आहे का नाही, पूर्ण उभा होत आहे शेतकरी मित्रांनो तो, हे बघा. तर याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता काय झालं आहे, हा गहू ऊन तपत आहे आणि हवा आहे थोडी, शेतामध्ये गरमी होत आहे, कारण की याचा वापसा होत आहे, पाणी आलेला आहे. हे बघा, उभा झालेला आहे. हा गहू भरणार, थोडा पोटलोळ होणार, कारण की खालचे जे उंबया आहेत दबलेल्या, त्याला हवा नाही लागत आहे, सूर्यप्रकाश नाही लागत आहे, ते काही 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 कुंबया खाली राहणार शेतकरी मित्रांनो. हो, याचा पण प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव असतीलच नाही का. हे बघा, उभा होत आहे, आहे का नाही, झाला का नाही, असा उकड उकड उभा झाला, म्हणजे पूर्ण उभा नाही आहे. जसा ह्या गहू दिसतो आपल्याला, हे बघा इथे पडलेला नाही आहे, जसा ह्या गहू, हे बघा, हे वय, हे वय बघा, हे वय दिसते ना, हे बघा, हे वय असा असा उभा नाही होणार तो, असा उकड उकड होणार आहे. कमरीतून नाही मोडला, बुडातून झोपलेला आहे तो. आता इकडं सुगंध, हा जो KDM आपला गहू आहे, ह्या उभा नाही होणार, थोडा असा उक्कड उक्कड होणार, पण असा उभा नाही होणार. आता ह्या आपला 303, हे बघा, ह्या गहू बघा, थोडा उक्कड उक्कड असा नागाच्या फणीवानी उभा दिसत आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो, नाही का, तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल. हे बघा, गहू भरण पण थोडी क्वालिटी कमी राहणार गव्हाची, कारण की गहू पडलेला आहे. उभा याच्यात जास्त भरण क्षमता जास्त राहते आणि पडलेल्या याच्यात थोडे जे काही घरं कमी भरतात शेतकरी मित्रांनो. हे बघा, हाय असंही गव्हाचं नुकसान होते.
आणि स्प्रिंकलरच्या पाण्यानेही होते शेतकरी मित्रांनो, अवकाळीचं सोडूनच द्या, आहे का नाही. आता हे बघा, हा भरटून राहिला, जसा आहे हा सुगन आपला तसाच आहे पडलेला आहे बघा, आहे तसाच गहू पडलेला आहे शेतकरी मित्रांनो, पांढरुका आलेला आहे हे. आणि ज्या शेतकऱ्यांचा गहू पडलेला असतील ना असा, तो काही उभा नाही होत, मामूली दिसते तुम्हाला, पण ह्या गहू पूर्ण भरलेला आहे. याच्यात काही थोडंफार शेंड्यावरचे राहतील, पण पूर्ण गहू भरलेला आहे, याचा काही वांदा नाही आपल्याला सुगनचा. फक्त फरक आपल्याला 303 आणि 111 मध्ये जास्त पडणार, कारण की तो गहू लय लेट निसवला, तो फरक पडणार शेतकरी मित्रांनो आपल्या गावामध्ये बघा, आहे का नाही. म्हणून म्हणजे कसं अवकाळी पाणी आपल्याला फरवरी महिन्यात, मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात नकोच, कारण की एप्रिलपर्यंत जे मागचे गहू एप्रिलपर्यंत निघते शेतकरी मित्रांनो, पहिल्या आठवड्यात जे लेट पेरलेले असतील नाही का. आणि आता जे लवकर पेरलेले गहू आहे ते फरवरी किंवा मार्च महिन्यातच येते काढाले, आणि Harbara पण तर या महिन्यात अवकाळी पाणी नको, खूप नुकसान होते शेतकरी मित्रांनो. माझं लय नुकसान झालं, तुम्ही बघितलंच असेल माझं नुकसान नाही का शेतकरी मित्रांनो. यंदा उत्पादनही घटणार, पण गव्हाचे भाव वाढतील काय हे तर काही सांगू नाही शकत, पण चण्याचे भाव नक्की वाढतील शेतकरी मित्रांनो. हो, चण्याचे भाव वाढतील. हे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे, आपल्या चण्याच्या व्हिडिओमध्ये भाव वाढलेले आहे अमरावतीचे. आज पाहूया किती वाढते तर. हे बघा, आज सकाळीच व्हिडिओ टाकला शेतकरी मित्रांनो मी, कारण की तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे की आपला गहू उभा होतो जर भरला नसेल तर. भरलेला गहू जर पडला म्हणजे समजा आता 60% जर गहू भरलेला असेल तर तो गहू उभा नाही होत शेतकरी मित्रांनो. कवा कवा काय होते, तो कमरीतूनही मोडला जाते आणि तो ज्या त्याची 60%च भरण राहते, 40% व्हायची राहते, तो गहू चिरमडल्यासारखा दिसतो आपल्याला. मग अशा याच्यातही गव्हाची भरण नाही होत केव्हा केव्हा. आता ह्या जो गहू उभा आहे हा आपला, ह्या 303 गहू श्रीराम उभा आहे, हा दिसत आहे तुम्हाला. आणि हा जो पडलेला गहू आहे का नाही, हे बघा, हा 111 वय आहे, पहा कसा हिरवा गार आहे आणि ह्या पांढुरका आलेला आहे आणि तो पूर्ण तांबूस आलेला आहे सुगंध तिकडला. आणि हा बघा, हा गहू उभा झालेला आहे, आहे का नाही.
तुमचा गहू कसा आहे शेतकरी मित्रांनो? किती पाणी दिले तुम्ही तुमच्या गव्हाला आणि तुम्ही किती पाण्यात गहू घेता शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आता माझा तर पूर्ण स्प्रिंकलरवरच आहे नाही का. आता मला कमेंट पण आली होती की बा आता तीळ पेरणी लागली, भुईमुग पेरणी लागली, तर तिळीचा बी व्हिडिओ टाका बा. तर मी टाकणार आहो शेतकरी मित्रांनो, ह्या 1-2 दिवसात तिळाचाही व्हिडिओ टाकणार आहो. म्हणजे तिळाची पेरणी कशी करावी तो पण टाकणार आहो शेतकरी मित्रांनो मी. हे बघा उभा झाला आहे आपला गहू. कसा वाटते आता ह्या उभा झाल्यावर? या पहिलेच पल्ला नसता तर आपल्याला यावरच बसत होता नाही का. हे बघा आता याच्यात आता अंदर अंदर तर जाताच येत नाही, तरी पण आपण जाऊ अंदर. हे बघा गव्हावर असं पाय देऊन अंदर जावं लागते शेतकरी मित्रांनो, थोडंफार अंदर जाऊ. आता हे उभई, हे बघा उभई मोठी आहे आणि याच्यात बघा आता तर हे श्रीराम सुपरची हे उभई आहे बघा, गहू भरत आहे. हे बघा तुम्हाला दिसत असंच, हे गहू भरत आहे, उभी आहे हे. हे बघा गहू आहे का नाही, याच्यात दिसत असेल तुम्हाला. आता हे जे खालचे पडलेले आहे हे पण भरतील शेतकरी मित्रांनो, पण असा उक्कड उक्कड उभा झाला, तुम्हाला बराचसा गहू उभा झालेला दिसेल बघा नाही का. बाकी का म्हणता शेतकरी मित्रांनो, बाकी सर्व ठीक. असा आहे आपला गहू. आता ह्या चना पहा, दुबार पेरणीचा चना आहे हा आपला. चण्यातही नुकसान झालं आहे आपलं. ह्या चण्याला भरपूर दिवस टाईम आहे. ह्या चना इथून 1 महिना घेईल शेतकरी मित्रांनो सोंगणीला यायला, कारण की अजून पाणी आला, अजून फुलावर येत आहे. या चना हिरवा पडत आहे, याला नवीन फुल येईल. आता पाहूया वातावरण कसं भेटते काय भेटते. टेम्परेचर वाढलं की वातावरणात बदल झाले तर पिकातही बदल होते, कारण की सर्व काही आपलं निसर्गात म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं निसर्गावर आधारित आहे. तुम्ही कितीही खर्च करा, निसर्गानं जर आपल्याला साथ दिली तर आपले पिकं व्यवस्थित राहते शेतकरी मित्रांनो. काही करा तुम्ही, वातावरणच आपल्याला पोषक वातावरण पाहिजे आपल्या पिकाला. हे सगळं वनस्पती निसर्गावर आहे, तुम्हाला माहीतच आहे नाही का. तर तुमचा गहू आला का शेतकरी मित्रांनो? माझा गहू पडला म्हणूनच असा फरक दिसत आहे माझ्या गावातनी. आता तुम्ही सांगा, आता आपल्या मला कमेंट करतात शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांनी 111 गहू पेरलेला आहे नाही का. तर हे बघा, तर नक्की सांगा तुमचा श्रीराम 111 गहू कसा आहे. तर बघा आता तर समोर तर आज वातावरण थोडंसं ढगाळ वातावरण आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे असं पोषक वातावरण नाही आहे. या वातावरणाचा जे काही मागचे चणे आहे शेतकरी मित्रांनो, त्या चण्यावर अळी येतील, कारण की गरमावट होत आहे आणि अंदर आपल्या हरभऱ्यातनी अशी गरमावट आहे. तर चणी त्यांनी पण चण्यावर फवारणी करावी, बुरशीनाशकचाही फवारणी करावी शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, तर मला कमेंट आलेली होती की आता माझा गहू पिवळा पडत आहे तर कोणती फवारणी करावी. आता 60 दिवसाचा गहू झालेला आहे शेतकरी मित्रांनो, आता कोणती फवारणी करावी. हे बघा, गव्हावर कोणती अशी फवारणीची काही आवश्यकता नाही, म्हणजे आपण गव्हावर कोणतीच फवारणी नाही करत शेतकरी मित्रांनो, कोणतीच नाही. फक्त एक तण nashk मारतो आणि बस, त्याच्यावर कोणतीच कीटकनाशकाची नाही, नाही कोणती खताची नाही, काहीच नाही. जर तुमचा गहू पिवळा पडलेला दिसत असेल ना शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही तिथं युरिया फेकून द्या किंवा DAP फेका, तर तो हिरवा पडेल शेतकरी मित्रांनो. तो पिवळा का पडत आहे शेतकरी मित्रांनो, तिथं पाण्याची मात्रा जास्त होते किंवा पाणी साचून राहत असेल आणि बुरशीची अशी थर जमा होत असेल बुरशीचा, तर म्हणून तो पिवळा पडते. आणि खालचे जे पानं पिवळे पडत आहे आता ते नॅचरल आहे. जसजसे दिवस वाढत जाते तसतसं जो जेव्हा पालीवर सुटतो आपला गहू तेव्हा तो जसजसे दिवस वाढत जाते तसतसं तो पिवळा पडत राहतो. हे नॅचरल आहे, कारण की जुनी पाल पिवळी पडतात, जसजसं वर वर जातं जसं जसं नवीन नवीन पाल येत राहते शेतकरी मित्रांनो, त्याला ते पाल पिवळी पडत राहते. बघा दोन दोन ठिकाणी पाल दिसत असेल आपल्याला गव्हाला, तुम्ही बघा, तुम्हाला हे बघा आता इथे पाल आहे, खालची पाल आहे, हे बघा आहे का नाही, हे बघा हे पाल, हे पाल, आता बुडातल्या पाला पिवळ्या पडतील, हे नॅचरल पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, ते पिवळी पडतीलच. ते जर दिवसा जसजसे दिवस होत असेल, जर गहू जर पिवळा नसेल पडेल तर मग हिरवाच राहील, कधी येन तो कधी पकन नाही का. तर दुसरी गोष्ट, अळीनंही गहू पिवळा पडतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे एक आपली जिथून उभई सुटते त्या पोटरीमधून तिथं अळी राहत असते शेतकरी मित्रांनो, ते गहू वाहून जातो. तर जर जसं प्रमाण जास्त असेल ना शेतकरी मित्रांनो तर अळीचा फवारा मारावा शेतकरी मित्रांनो गव्हामध्ये. तसं तर गव्हात कोणतेच रोग येत नाही, बिना फवारल्यानंच आपण 18-20 क्विंटलपर्यंत आपण एकरी गव्हाचं उत्पादन घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक अजून कमेंट आली की बा सर्वात जास्त पिकणारी व्हेरायटी कोणती. हे बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्हेरायटी पिकते, फक्त त्याचं योग्य व्यवस्थापन झालं की आपल्याला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज मिळू शकतो. आणि निसर्गाचीही थोडीशी साथ असली तर, म्हणजे असं जर अवकाळी पाणी नाही आला नाही का, जर अवकाळी पाणी आलाच नाही गहू काढेपर्यंत तर नक्की आपला पूर्ण माल घरी येतो आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि ह्या ज्या मी यावर्षी 3 व्हेरायट्या लावल्या, ह्या तिन्ही व्हेरायट्या बेस्ट आहे. याच्यातली तुम्ही तिन्ही व्हेरायटी लावू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना लवकर येणारी व्हेरायटी लावायची असेल तर सुगंध लावा शेतकरी मित्रांनो, चांगला ॲव्हरेज बसतो तो पण. एकरी तुम्ही जर पेरणी केली एकरी बिना सरीचा म्हणजे स्प्रिंकलरवर तर 40 किलोही पेरला तरी तुम्हाला 20 क्विंटल एकरी होतो शेतकरी मित्रांनो गहू. जास्त पाणी नाही द्यायला लागत शेतकरी मित्रांनो. सुगंधला जास्त पाणी नाही, 55 दिवसात 55-60 दिवसात पूर्ण निसवतो तो आणि 70-80 दिवसात चांगल्या तऱ्हेने भरून येतो. आणि 80 दिवसापर्यंतच सुगंधला पाणी द्यावं लागते. जर भारी जमीन असन तर 70-75 दिवसापर्यंत मग सोडून द्या शेतकरी मित्रांनो, तो ॲटोमॅटिकच भरतो, कारण की त्याची जाड खोड राहते त्या सुगंधचं, नाही का. आता हे मी सांगत आहे म्हणून नका, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना विचारा, कारण की माझ्या म्हणजे शेतकरी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन करतात, याच्या पलीकडं चांगलं व्यवस्थापन करतात. माझ्यापेक्षा चांगला शेतकऱ्यांना चांगला अनुभव असतील शेतकरी मित्रांनो. आपण तर आता शेती करायला लागलो आपण, नाही का. आता आपला गहू उभा होत आहे, हे बघा, ह्याच पडला नसता तर काय झालं असतं, चांगला ॲव्हरेज मिळाला असता आपल्याला. दिसत आहे तुम्हाला गहू, आणि इथंच आपला चना आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद, धन्यवाद.